यांचा मंत्र दिला, सोबत पंचशील तत्वही दिली. आजही खेडोपाडी वस्त्या वस्त्यांमधून आमच्या भगिनी आपल्या सखींना बुद्धाच्या शिकवणुकीचं आचरण करायला सांगतात. अशीच एक सखी आपल्या इतर सख्यांना सांगतेय की पंचशील स्वीकारल्यामुळं माझं जीवन कसं पवित्र बनलंय. इतकंच नव्हे तर मी माझं घर देखील अगदी बुद्धविहारासारखं सजवलंय. तसंच तुम्ही देखील आपलं घर बुद्धविहारासारखंच सजवावं आणि पंचशिलाचा मार्ग स्वीकारावा.
पंचशिलेने पवित्र बनलंय जीवन माझं पुरा. पंचशिलेने पवित्र बनलंय जीवन माझं पुरा. बुद्ध विहारा वाणी गबाई नटलंय माझं घर. बुद्ध विहारा वाणी गबाई नटलंय माझं घर. पंचशिलेने पवित्र बनलंय जीवन माझं पुरा. पंचशिलेने पवित्र बनलंय जीवन माझं पुरा. बुद्ध विहारा वाणी गबाई नटलंय माझं घर. बुद्ध विहारा वाणी गबाई नटलंय माझं घर. हे नटविलेले नाना परीने नाही, सुख शांती आनंद नांदे इथे तरीही. हे नटविलेले नाना परीने नाही, सुख शांती आनंद नांदे इथे तरीही. सेवेसाठी समानतेच्या सदैव वाटेवर, सेवेसाठी समानतेच्या सदैव वाटेवर. बुद्ध विहारा वाणी गबाई नटले माझं घर. बुद्ध विहारा वाणी गबाई नटले माझं घर.
त्या नागपुरी दसऱ्याला 56 साली या माझ्या घराला खरी नवकळा आली.
हॅलो, आकाश बुदर, स्टेजच्या मागे यायचं आहे.
त्या नागपुरी दसऱ्याला 56 साली या माझ्या घराला खरी नवकळा आली. कारण याला भीम सखा तो माझा करुणेश्वर. कारण याला भीम सखा तो माझा करुणेश्वर. बुद्ध विहारा वाणी गवाई नटले माझं घर. बुद्ध विहारा वाणी गवाई नटले माझं घर. सज्जन चरणाची धूळ झाडती येथे, हे घर माझे आणखीच पवित्र होते. सज्जन चरणाची धूळ झाडते येथे, हे घर माझे आणखीच पवित्र होते. लक्ष्मणाच्या गाण्याचे ही येथे घुमते सुर. लक्ष्मणाच्या गाण्याचे ही येथे घुमते सुर. बुद्ध विहारा वाणी गबाई नटले माझं घर. बुद्ध विहारा वाणी गबाई नटले माझं घर. पंचशिलेने पवित्र बनले जीवन माझं पुर. पंचशिलेने पवित्र बनले जीवन माझं पुर. बुद्ध विहारा वाणी गबाई नटले माझं घर. बुद्ध विहारा वाणी गबाई नटले माझं घर. बुद्ध विहारा वाणी गबाई नटले माझं घर. बुद्ध विहारा वाणी गबाई नटले माझं घर.